सोहन कामावरून संध्याकाळी घरी येऊन सोफ्यावर बसला आणि 6 वर्षाच्या कुहूला म्हणाला, जा माझ्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन ये आणि त्यानंतर माझ्या पायातील बूट सुद्धा काढ. हे ऐकल्याबरोबर कुहूची आई सिया जी किचनमध्ये काम करत होती ती ताबडतोब तिच्या धीरासाठी पाण्याचा ग्लास घेऊन आली आणि ती कुहूला म्हणाली, बाळा तुला गृहपाठ करायचा होता ना, तू तुझ्या खोलीत जा. तेवढ्यात सोहन म्हणाला, काय ग, माझ्या पायातील बूट काढायला तुझा बा येईल का? आता सिया काही बोलणार त्या अगोदरच आत्यांनी दार ठोठावले. आत्यांना पाहून सोहन शांत झाला. आत्या आत आल्यावर सिया लगेच पुढे गेली आणि आत्यांना वाकून नमस्कार केला. सियाच्या सासूच्या मृत्यूनंतर सोहनची आत्या अनेकदा घरी यायची, त्यामुळे सियालाही थोडा आधार मिळायचा. सियाचा नवरा अगोदरच वारला होता आणि आता तिच्या सासूबाई सुद्धा हे जग सोडून गेल्या होत्या. तेव्हापासून सियाचा दीर तिला फुकटची कामवाली समजू लागला होता. ती आपल्या दीराच्या अशा वागण्याने खूपच दुःखी राहत असायची. सियाच्या माहेरी सुद्धा तिच्या जवळचे असे कोणी नव्हते. ती तिच्या आईबाबांची एकुलती एक मुलगी होती आणि तिचे आईबाबा मजुरीचे काम करत असायचे, पण ते सुद्धा आता ह्या जगात नव्हते. त्यामुळे सियाच्या माहेरच्या नावाने काही शिल्लक राहिले नव्हते. दूरचे नातेवाईक होते ज्यांना सिया काका म्हणायची, ते काका काकी होते आणि एक मामा मामी होते, पण ते लोक त्यांच्यात आयुष्यात व्यस्त होते. त्यामुळे सिया एकटी पडली होती आणि इथे तिच्या धीराचे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चालले होते. इथपर्यंत ठीक होते, पण सियाचा धीर आता छोट्या कुहूकडे सुद्धा कामवालीच्या नजरेतूनच पाहू लागला होता. त्यामुळे त्या घरामध्ये सिया आता खूप घाबरलेल्या अवस्थेत राहत असायची. सिया नेहमी असा विचार करायची की आता माझा धीर येईल आणि माहित नाही तो कशा प्रकारे आम्हाला परेशान करेल. अशातच आता आत्या आल्या होत्या आणि तिला म्हणत होत्या की सोहन, तुझ्यासाठी मी एक खूप चांगली मुलगी आणली आहे. मुलीचं नाव सुनैना आहे. ती एका NGO मध्ये काम करते आणि ती खूप सुंदर आहे. त्या मुलीविषयी एवढी माहिती सांगितल्यानंतर आत्याने एक फोटो काढून सोहनला दाखवला. तेव्हा त्या मुलीचं सौंदर्य पाहून सोहन त्या मुलीच्या फोटोकडे पाहत राहिला आणि लगेच त्याने त्या नात्यासाठी होकार दिला. आणि सुनैनाने जेव्हा सोहनला पाहिला आणि त्यानंतर जेव्हा त्या दोघांची एकांतात भेट झाली तेव्हा सोहनच्या गोड गोड बोलण्याने त्याने लगेचच सुनैनाचं हृदय जिंकलं. त्यामुळे लगेचच तिच्या हृदयामध्ये त्याने जागा बनवली होती. आता अजून काय बाकी होते? त्यांचं लग्न ठरलं आणि मोठ्या धूमधडाक्यात दोघांचं लग्न झालं. लग्नानंतर जेव्हा सुनैनाने पाहिलं की सोहन आपल्या वहिनीला एखाद्या कामवालीसारखी वागणूक देत आहे, असं पाहिल्यावर सुनैनाला खूपच राग आला. ती विचार करू लागली की एका झटक्यात मी माझ्या नवऱ्याची अक्कल ठिकाणावर आणू शकते, पण जर असे केले तर सियाचा आत्मविश्वास वाढणार नाही. म्हणून सुनैना सतत सियाला समजावू लागली की अशा प्रकारे अत्याचार सहन करणे चांगली गोष्ट नाही, त्यामुळे स्वतःसाठी आवाज उठवणे गरजेचं आहे.
एक दिवस अशीच सिया किचनमध्ये नाश्ता बनवत होती. आज सियाच्या मुलीने कुहूने इडली सांबार खाण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे सियाने आज सर्वांसाठीच नाश्त्यामध्ये इडली आणि सांबार बनवला होता. जेव्हा सिया नाश्ता घेऊन आपल्या जावेच्या रूममध्ये जात होती तेव्हा तिचा दीर रूम बाहेर होता आणि तिची जाऊबाई सुनैना वॉशरूममध्ये गेली होती. त्यामुळे सियाने तिच्या रूममध्ये नाश्ता ठेवला. सियाला सुद्धा थोडा ताप आला होता, त्यामुळे ती आज लवकरात लवकर सगळे काम करून थोडा वेळ आराम करणार होती. ती पुन्हा किचनमध्ये आली आणि स्वतःसाठी आणि आपल्या मुलीसाठी नाश्ता काढू लागली, कारण तिला लगेचच सर्व भांडी साफ करायची होती. आता सियाने सर्व भांडी साफ करून ती किचन आवरून किचनमधून बाहेर पडतच होती. तेवढ्यातच तिचा दीर तिच्यावर जोरात ओरडला आणि म्हणाला, आज नाश्त्यामध्ये ही काय उकडलेली इडली बनवली आहे, मला तर ती अजिबातच आवडत नाही. आणि तिकडे सुनैना सुद्धा म्हणत होती की तिला हा नाश्ता करायचा नाही, माझी बायको असले इडली सांबार खात नाही, तू लगेच तिच्यासाठी कुरकुरीत कांदा भजी बनव आणि त्यासोबतच आंबट गोड चटणी आणि हिरव्या मिरचीची चटणी बनव, पण माझी बायको बेडरूम मधून बाहेर येणार नाही कारण तिला थंडी वाजत आहे. एवढं बोलून त्याने नाश्त्याची प्लेट किचनमध्ये आणून सिंकमध्ये जोरात टाकली. तेव्हा सिया घाबरून गेली. पण सोहन एवढ्या जोरात बोलत होता की त्याचे सर्व बोलणे आपल्या रूममध्ये असलेली सुनैना ऐकत होती. तिने भलेही नाश्ता करण्यासाठी नकार दिला होता, परंतु ती असे म्हणाली नव्हती की जाऊन नाश्त्याची प्लेट एवढ्या जोरात टाकून द्या, म्हणून ती रागातच रूम बाहेर आली. तेव्हा सियाचा आवाज ऐकून तिचे पाय जागीच थांबले. सिया आज आपल्या धीराला विरोध करत म्हणत होती, भाऊजी ही काय बोलण्याची पद्धत आहे? तुम्ही हीच गोष्ट अगदी आरामात आणि शांतपणे सांगू शकत होतात ना, आणि इडली सांबारची प्लेट तुम्ही हळुवारपणे ठेवू शकत होतात. जर तुम्ही त्यातील काहीच खाल्ले नव्हते तर मी तेच दुपारी खाल्ले असते, पण अशा प्रकारे जोरात प्लेट टाकण्याची काहीच गरज नव्हती. आणि अजून एक, आता कोणत्याही प्रकारचा नाश्ता मी बनवणार नाही, कारण मला ताप भरला आहे, म्हणून मी भजी बनवणार नाही. आज पहिल्यांदा सिया आपल्या धीराला उलट बोलत होती. त्यामुळे आपल्या वहिनीचे हे बोलणे ऐकल्याबरोबर सोहनला खूप राग आला आणि त्याने रागातच मागचा पुढचा कोणताही विचार न करता लगेचच आपल्या वहिनीच्या एक कानशिलात मारली आणि म्हणाला, आता तू माझ्या पुढे तुझं तोंड चालवणार? मी एकदा सांगितलं की तू दुसरा नाश्ता बनव म्हणजे तुला दुसरा नाश्ता बनवावाच लागेल. तेव्हा सिया पुन्हा एकदा म्हणाली की भाऊजी मला ताप आला आहे, मी भजी बनवणार नाही. तेव्हा सोहनने रागातच सियाच्या पुन्हा एवढ्या जोरात कानशिलात मारली की ती जमिनीवर पडली आणि तिच्या तोंडातून रक्त येऊ लागले. तेव्हा ती वेदनेने रडू लागली आणि म्हणाली, भाऊजी तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही माझ्या कानशिलात मारण्याची हिंमतच कशी केली?
सोहन रागातच तिच्यावर ओरडत म्हणाला, माझ्याच कमाईवर खातेस आणि माझ्यावरच तोंड उघडतेस. आज माहित नाही सियामध्ये एवढी हिंमत कुठून आली होती. ती लगेच उठली आणि आपल्या दिराच्या एक जोरदार कानशिलात मारत म्हणाली, खबरदार जर यापुढे मला हात लावलास तर तोच हात तोडून तुझ्या दुसऱ्या हातात देईन. तेव्हा सोहनला खूपच राग आला होता. तो म्हणाला, तू मला कानशिलात मारशील? थांब, आजपासून तुझं राशन पाणीच बंद करतो. तेवढ्यात सुनैनाने त्याचा हात पकडला आणि त्याला मागे खेचत म्हणाली, तुम्ही हे काय करत आहात? तुमच्या आईसारख्या वहिनीवर तुम्ही हात उचललात. तेव्हा सोहन म्हणाला, अगं मी तुझ्यासाठी तिला दुसरा नाश्ता बनवायला सांगत होतो, पण ही नखरे दाखवत होती, मग मी काय करणार? सुनैना म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितले की वहिनींकडे जा आणि दुसरा नाश्ता बनवून घेऊन या? मी बाहेरचे काहीतरी खाल्ले असते. मी तर तुम्हाला एवढेच म्हणाली होती की मी इडली सांबार खात नाही. मी माझ्या कामात एवढी व्यस्त असते की मला घर संसार यामध्ये वेळच द्यायला मिळत नाही. वहिनी सर्व गोष्टी एवढ्या सहजतेने सांभाळत आहेत आणि तुम्ही त्यांनाच मारत आहात. अहो, मी पूर्ण जगामध्ये हा नारा घेऊन फिरते की स्त्री शक्तीची पूजा करायला हवी, तिचा हक्क तिला मिळायला हवा आणि आपल्याच घरामध्ये एका स्त्रीचा अपमान होत आहे. हे सर्व मी माझ्या डोळ्यांनी पहिल्यांदाच पाहिले आहे. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही पुन्हा वहिनीबरोबर असा चुकीचा व्यवहार करण्याचा प्रयत्न केलात किंवा कधी त्यांच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न जरी केलात तर मी लगेचच पोलिसांना बोलवून घेऊन येईन. आपल्या बायकोचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सोहनच्या जणू काही पायाखालची जमीनच सरकून गेली होती. त्याने तर कधी विचार सुद्धा केला नव्हता की आपली बायको आपल्या विरोधात उभी राहून पोलिसांना बोलवून घेईन. मग सुनैना आपल्या जाऊबाई सियाजवळ आली आणि म्हणाली, वहिनी तुम्ही कधी स्वतःला एकट्या समजू नका. मी सतत तुमच्या सोबत आहे. जर कोणी तुमच्या बरोबर चुकीचं वागण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही लगेच मला सांगा. आपली छोटी जाऊबाई आपल्या सोबत आहे हे समजल्याबरोबर तिचा आत्मविश्वास अजूनच वाढला होता. सुनैना म्हणाली, वहिनी मला तुमच्या बरोबर काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा सुनैना सोहनकडे रागातच पाहत म्हणाली, तू इथे थांबू नकोस, तू इथून निघून जा. तुझे इथे काहीच काम नाही. मला वहिनींबरोबर बोलायचं आहे. आपल्या बायकोचे असे बोलणे ऐकून सोहन रागातच तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. तेव्हा सुनैना म्हणाली, वहिनी आपल्या आजूबाजूची मुले ट्युशनसाठी खूप दूर जातात. मी त्या मुलांच्या आईबाबांबरोबर बोलणं केलं आहे. ते सर्व लोक त्यांच्या मुलांना तुमच्याकडे ट्युशनसाठी पाठवण्यास तयार आहेत. आज संध्याकाळी 5 मुले येणार आहेत. तुम्ही त्यांना शिकवू शकता ना? हे ऐकल्याबरोबर सिया आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागली. सियाच्या डोळ्यामध्ये आता आनंद अश्रू होते. तेवढ्यात सुनैना पुढे म्हणाली, वहिनी मी हे म्हणत नाही की तुमचा खर्च तुम्ही स्वतः उचला किंवा यासाठी मी हे करत नाही, पण तुम्ही सुद्धा स्वतः आत्मनिर्भर बनायला हव्या आहात. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास अजूनच वाढेल. मग तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणीच हिंमत करणार नाही. कुहूची काळजी घेणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.
पण तुम्हाला स्वतःसाठी सुद्धा काहीतरी करायला हवे ना? सियाने होकारार्थी मान हलवली. संध्याकाळी 5 मुले तिच्याकडे ट्युशनसाठी आली. सियाने त्या 5ही मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिकवले. दुसऱ्या दिवसापासून तिच्याकडे अजून 2 मुले वाढली. त्यामुळे आता 7 मुले झाली होती. अशा प्रकारे हळूहळू मुलांची संख्या वाढत चालली होती. सियाचा दीर सुद्धा आता तिच्यापासून दूरच राहत होता, कारण तिने स्वतःने तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला होता आणि सुनैनाने सुद्धा आपल्या नवऱ्याला धमकावले होते. त्यामुळे सोहन आता आपल्या वहिनीपासून 2 हात लांबच राहत होता. नाहीतर या अगोदर तो आपल्या वहिनीला फुकटची कामवाली समजून तिच्याकडून सर्व काम करून घेत असायचा, कारण त्याचा दादा आता या जगात नव्हता. त्यामुळे सर्व घर खर्च तोच करत होता. पण त्या गोष्टीचा तो चुकीचा फायदा घेत होता. पण आता मात्र सिया पूर्ण आत्मविश्वासाने सन्मानपूर्वक सर्वांबरोबर त्या घरात राहत होती, कारण त्या घरावर तिचा सुद्धा अधिकार होता. सोहन आता फक्त कामाशी काम ठेवत होता. ट्युशनमध्ये येणाऱ्या मुलांची संख्या वाढल्याबरोबर सियाने आता घरात एक कामवाली बाई सुद्धा ठेवली होती, जिचा पगार सिया आणि सुनैना दोघी मिळून देत होत्या. सियाला आता फक्त एकच काम करायचे होते, ते म्हणजे आपल्या मुलीला चांगले शिक्षण देऊन समाजात तिची एक वेगळी ओळख निर्माण करून द्यायची होती. त्याप्रमाणे ती आपल्या मुलीला शिकवत होती आणि त्या जोडीला चांगले संस्कार सुद्धा देत होती. परंतु आज सुद्धा सिया आपल्या छोट्या जावेचे आभार मानते, कारण तिच्यामुळे सियाला या सर्व गोष्टी करणे शक्य झाले होते. नाहीतर या अगोदर ती धीराच्या दडपणाखाली आपलं आयुष्य जगत होती आणि सोहनला सुद्धा असेच वाटत होते की सिया आणि तिची मुलगी दोघींचा खर्च मीच उचलत आहे, त्यामुळे मी बोलेन तसं त्यांनी करायला हवं. परंतु आता वेळ बदलली होती. सुनैना आल्याबरोबर सियाच्या आयुष्यातील अंधार दूर झाला होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.